नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी आली आहे Sony Marathi वाहिनीवरच्या सर्व नायिकांची आणि खलनायिकांची मंगळागौर पाहायला. जागर मंगळागौरीचा या कार्यक्रमासाठी आज मी इथे आलेली आहे. तर आज मी तुम्हाला इथे ह्या सगळ्या नायिका कशा रेडी होतात, या कुठे मंगळागौर खेळणार आहेत, या कशा दिसत आहेत, यांची ऑफस्क्रीन केमिस्ट्री कशी आहे, हे सगळं दाखवणार आहे. आणि मी स्वतः खूप एक्सायटेड आहे. I know तुम्ही सुद्धा खूप एक्सायटेड असणार आहात. तर चला तर मग जाऊयात ही मंगळागौर पाहायला. तर आत्ता मी आली आहे तुमच्या आवडत्या नायिकांच्या मेकअप रूमच्या इथे. सो आता मी तुम्हाला दाखवणार आहे की तुमच्या आवडत्या नायिका कशा रेडी होतात ते. सो चला तर मग जाऊयात त्यांच्या मेकअप रूमकडे. सो आता मी आली आहे Bayo आणि निवेदिता यांच्या मेकअप रूममध्ये. त्या दोघी अत्यंत गोड आहेत आणि आता त्या खूप छान रेडी होत आहेत. सो मी त्यांच्याशी आता गप्पा मारणार आहे. सो Bayo, तू रेडी होतीयस, तर मला तुझ्या मेकअप लुकविषयी जाणून घ्यायचं आहे की अशी कोणती गोष्ट आहे की जी तुला नेहमी लागते मेकअपमध्ये, रोज आवडतीये?
I think eyeliner.
Okay.
So म्हणजे जे स्मज असेल किंवा विंग असेल ते मला लागतंच. सो आणि माझ्या नॉर्मल लुकमध्येही स्मज आहे, सो मला आवडतं.
ओके, आणि आज मंगळागौरीसाठी तुम्ही रेडी होताय, सो आज किती एक्सायटेड आहेस?
आम्ही खूप दिवसांनी सगळ्या भेटतोय, त्यामुळे खूप जास्त एक्साइटमेंट आहे आणि आम्हाला एनर्जी सकाळपासूनच सुरुवात झाली. दंगा म्हणजे ते लग्नात असताना की नवरी मुलीची ही खोली असते, तशा खूप नवऱ्या एकत्र जमा झाल्या तसं फील होतंय. खूप गडबड झालं आणि खूप धमाल करणार आहोत आम्ही.
ओके, आणि आता मी निवेदिताकडे येईन. ती सुद्धा खूप छान रेडी होतीये. सो आज कसं वाटतंय तुला मंगळागौरीसाठी रेडी होताना? आणि तुझी मंगळागौरीची अशी एखादी काही आठवण वगैरे आहे का की आज
तिची पहिली मंगळागौर आहे
आई ग.
म्हणजे सिरियलमध्ये माझी पहिली मंगळागौर आहे.
सिरियल मधली,
तशी माझी मंगळागौर नाही झालेली, सो अजून रिअल लाईफमध्ये नाही झाले.
अजून रिअल लाईफची माहिती.
पण मी पहिला आमचा जो महासंगम होता सोनी मराठीच्या सगळ्या सिरियल्सचा, तो मी मिस केला होता काही कारणाने. आता माझ्यासाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे की सोनी मराठीच्या सगळ्या मालिकेमधली जे हिरोईन्स आहेत आणि जे विलन्स आहेत ते आम्ही एकत्र येऊन आता हा महासंगम करतोय मंगळागौरीच्या निमित्ताने. तर सकाळपासून आम्ही आलोय 6:30 वाजल्यापासून आणि बायका रेडी होतात, तर ते काही असं सोपंसं कधीच नसतं ना, तर त्यामुळे तसा एक मस्त लग्नाचा माहोल आहे आणि आम्ही एका सगळ्याच जणी फार छान दिसताय, तुम्ही आता बघालच पुढे.
येस.
सो हा अशी मज्जा येते. I am hoping की हे 2 दिवस फार छान आणि मस्त मज्जा करून आम्ही खूप आठवणी घेऊन जाऊ, आमच्या आमच्या सेटवरती जाऊन तिकडे सांगू की आम्ही असं असं केलं म्हणून.
वाव, मस्त. आणि आता मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे तुम्हाला छान मंगळागौर खेळताना पाहण्यासाठी. सो मी आता तुम्हाला रेडी होऊ देते आणि आपण नंतर भेटूच.
Okay, bye
Bye bye.
Thank you.
bye.
<laughs> तर तुम्ही पाहताय आत्ता मी आली आहे शिवानीच्या मेकअप रूममध्ये आणि शिवानी सुद्धा खूप छान प्रकारे रेडी होतीये. तिच्या खूप छान स्माईलने तिने माझं स्वागत केलं आतमध्ये येताना, सो मलाही खूप छान वाटलंय. आणि शिवानी आज मंगळागौरीसाठी रेडी होतीये, सो काय उत्साह आहे, कसं वाटतंय?
येस. मला खूपच कमाल वाटते, कारण मी पहिल्यांदा सगळ्या नायिकांसोबत आणि सगळे जे आर्टिस्ट आहेत आपले सोनी मराठीचे त्यांच्यासोबत येऊन काहीतरी हा छान एक इव्हेंट आम्ही करणार आहोत. आणि मंगळागौर म्हणजे पहिल्यांदाच मी मंगळागौरीशी रिलेटेड काहीतरी गोष्टी करते.
हां. <laughs>
सो आम्ही सुपर डुपर एक्सायटेड आहोत. स्टोरी खूप छान डेव्हलप केलेली आहे आणि सगळ्या मैत्रिणी मिळून ते करणार आहेत. रॅम्प वॉक वगैरे सुद्धा असणार आहे आणि असे अजून खूप धमाल आहे. सो ऑफकोर्स मी खूप एक्सायटेड आहे.
आणि तुझ्या आयुष्यातली सुद्धा ही पहिली मंगळागौर आहे असं मला वाटतंय.
हो, येस, माझ्या आयुष्यातली सुद्धा ही पहिलीच मंगळागौर आहे. <laughs>
ओके, सो आज तुझ्या लुकविषयी काही स्पेशल आहे का, काही खास करणार आहेस का?
हो, ऑफकोर्स मी नऊवारी नेसतीये, जशा सगळ्या जणी नऊवारी नेसणार आहेत.
ओके.
आणि नऊवारी नेसून डान्स केलाय मी, पण नऊवारी नेसून मंगळागौरीचे खेळ कधी नाही खेळलीये, त्याच्यामुळे थोडंसं भीती वाटतेय मला, पण छानही वाटतंय की काहीतरी मजा येणार आहे, कारण सगळ्या जणी एकत्र मिळूनच करणार आहोत.
त्याचप्रमाणे मी आज तिला खूप छान रेडी होताना पाहणार आहे, पण त्याचप्रमाणे मी खूप हे जाणून घेण्यासाठी खूप उत्साही आहे की तिच्या आयुष्यातली सुद्धा ही पहिली मंगळागौर आहे.
<laughs> हो, ही माझ्या आयुष्यातली पण पहिली मंगळागौर आहे. म्हणजे ऑफ स्क्रीन सुद्धा आणि ऑन स्क्रीन सुद्धा माझी पहिलीच मंगळागौर आहे. <laughs>
आता इथे तर आज आपण सेलिब्रेट करणार आहोत, पण तू तुझ्या खऱ्या आयुष्यामध्ये तुझ्या अहोंसोबत किंवा तुझ्या सासरच्या मंडळींसोबत ही मंगळागौर कधी करणार आहेस?
हा, लग्न झाल्यावर ऑफकोर्स, कारण लग्न झाल्यावरच मंगळागौर करतात. माझं अजून लग्न नाही झालंय, पण लग्न झाल्यानंतर 100% मंगळागौर माझी प्लॅन होईल आणि ज्याच्यासाठी पण मी खूप एक्सायटेड आहे. सो त्याची ही पूर्वतयारी आहे वगैरे असं आपण म्हणू शकतो की हा आता प्रॅक्टिस करून ठेवते, मग नंतर बघूयात काय काय कसं कसं करता येईल.
हा, तेव्हा एक्सपर्ट सारखी ती मंगळागौर खेळणार आहे.
हा, म्हणजे तेव्हा एकदम प्रो लेवल असेल कदाचित माझी, त्याच्यामुळे सगळे खुश असतील तेव्हा.
खूप खुश असणार आहेत. आणि त्याचप्रमाणे शिवानी, पर्सनली मला तुझ्याविषयी खूप छान वाटतं या गोष्टीसाठी की तुझा टेलिव्हिजनवरचा जो अपिअरन्स आहे जो खूप छान आहे.
हा,
आता तू सुबोध भावे यांच्यासोबत स्क्रीन शेअर करतेयस आणि जेव्हा ही गोष्ट तुला समजली आणि आता तू ती सिरियल करतेयस, सो ही फिलिंग कशी आहे?
येस. <laughs> खूप छान आहे. ऑफकोर्स खूप मस्त फिलिंग आहे, कारण प्रत्येक वेळेसच आपल्याला इच्छा असतेच ना की चांगल्या चांगल्या लोकांसोबत आपल्याला काम करायला मिळावं, कारण आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळतात. सो तेच सध्या माझ्या बाबतीत घडतंय की मी सुबोध सरांबरोबर स्क्रीन शेअर करताना खूप गोष्टी शिकायला मिळतात. ऑफकोर्स सुबोध सर आहेत, पण आणखीनही खूप छान छान कलाकार मालिकेत आहेत, म्हणजे किशोरी अंबी आहेत, प्रिया मराठे आहेत, त्याच्यामुळे त्या सगळ्यांसोबतच आणि खूप छान टीम आता डेव्हलप झाली आहे, छान बॉन्ड क्रिएट होतोय, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर सीन करताना किंवा ऑफस्क्रीन सुद्धा खूप गोष्टी मला शिकायला मिळतात.
ओके, सो खूप छान वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून, पण आता मी तुझी गडबड पाहतेय, सो मी तुला आता तयार होण्यासाठी वेळ देतेय आणि आता आपण भेटूया डिरेक्टली मंगळागौर खेळायलाच.
Yes, done done done.
Yes, <laughs> thank you.
<laughs> Yes.
Hi Prajakta.
Hello.
So प्रेक्षक हो, तुम्ही पाहताय की आत्ता मी आली आहे प्राजक्ताच्या मेकअप रूममध्ये. ती अत्यंत सुंदर अशी छान रेडी झालेली आहे आणि आता तिच्याशी थोड्याशा मी गप्पा मारणार आहे. सो प्राजक्ता, स्वागत आहे तुझं प्लॅनेट मराठीमध्ये. खूप छान दिसतेस आणि आज मला खूप क्युरियोसिटी आहे की एका पैलवानचं पात्र तू साकारतीयस, त्यासाठी तू खूप मेहनत घेतलीयस आणि तू खूप त्याच्यात परफेक्ट वाटतेस आणि आज तू इथे मंगळागौर खेळणार आहेस ना? सो आता मी पाहते की तू स्क्रिप्ट प्रिपेअर करतेस, सो काय आतमध्ये मनामध्ये आता काय चाललंय?
छान वाटतंय सगळ्यात आधी तर मला. ह्याच्या आधी पण माझी मंगळागौर झालती, जी मागल्या वर्षी झालती, ती पहिल्यांदाच झालती, ज्यात मी व्यायामच करत होते, कारण मंगळागौरचा आणि आपला काही संबंधच नाही.
आत्ता पण माझे असे खूप चांगले चांगले सीन आहेत, म्हणजे असे धडाकेबाज असं हिरो टाईप्स आहेत, त्यामुळं मला तर मज्जा येणार आहे आणि तुम्हाला सुद्धा बघायला खूप मज्जा येणार आहे.
<laughs>
खूप काय काय इंटरेस्टिंग गोष्टी त्यामध्ये मी वाचत होते आत्ता, मला वाचताना पण खूप भारी वाटलं आणि मजा येईल, मी एन्जॉय करणार आहे.
आम्ही पण खूप एन्जॉय करणार आहोत. आणि तुला स्पेशली ना मला खूप असं तिच्या लुककडेच फार नजर जातीये, कारण खूप सुंदर दिसतेस तू. तर आज तू हे जे सगळं घातलंस याविषयी आम्हाला सांगशील का? कारण ते कॅरी करणं फार कठीण असतं. सो आज तू हे कसं कॅरी करणार आहेस? की तुला आवडतं का एवढी सगळी हेवी ज्वेलरी वगैरे कधी घालायला?
नाही, मला अजिबात आवडत नाही, म्हणजे असं ज्वेलरी वगैरे नटायला बिटायला हे मला पहिल्यापासून नाही आवडत. साडी वगैरे मला झेपतच नाही पहिली जर गोष्ट. मी आत्ता ताईंना पण म्हणलं, ताई एक सीन झाला ना पण खालीपासून ते वरपर्यंत नजर टाकायची की सगळा दागिना आहे का, कुठं काय पडलं नाही ना, कारण मला माहिती आहे मी कशी आहे.
हां. हम्म.
आणि पण मला आत्ता खूप छान वाटतंय की त्यांनी एवढ्या छान पद्धतीने पैठणी आहे, दागिने एवढे सुंदर दिलेत आणि एवढ्या सुंदर पद्धतीने नटवलंय. आता हे फोटो जेव्हा मी घरी पाठवे ना तेव्हा मग घरचे म्हणतील हा आत्ता शिक तू मुलींसारखी दिसतेस.
हम्म. पण जेव्हा तुझ्या घरच्यांनी तुला इतकं सुंदर छान नटलेलं पाहिलं, मग स्क्रीनवर असेल किंवा फोटो पाठवला असेल, त्यांची पहिली रिॲक्शन काय होती?
माझ्या मम्मीच्या डोळ्यात पाणी आलतं, कारण ती म्हणायची की आजवर मला देवानी 3 मुलं दिल्यात, मुलगीच दिली नाही आणि मुलगी राहतच नाही, म्हणजे केसच वाढवत नाही. आणि मला मध्ये इंजुरी झाली त्यामुळे 6 महिने गॅप पडला, त्यामुळे केस एवढी ते एवढी झाली, पण ते एवढी झाली, एवढी वाढलेली. आणि मग लुक टेस्टला इकडं तर साडी वगैरे नेसवली, मला फोटो वगैरे काढले, मग मी घरी पाठवले, तेव्हा घरचे एवढे खुश झाले की ठीक आहे चांगलं चाललंय, म्हणजे असं त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता असा होता.
वा, किती छान. आणि असंच छान आता मला तुझ्याशी गप्पा मारून खूप वाटलं. आणि तुझी स्पेशली मंगळागौर पाहायला मी खूप एक्सायटेड आहे, कारण अशी मुलांसारखी छान रांगडी असणारी प्राजक्ता जेव्हा आता ती अशी नाजूक अशी मंगळागौर वगैरे खेळणार आहे तर खूप मज्जा येणार आहे.
हो, स्वीट.
तर आता मी आहे तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या गोड मयुरीसोबत आणि माझ्या बालमैत्रिणीसोबत. सो जान्हवी खूप गोड दिसतेस नेहमीप्रमाणेच.
Thank you.
So तुझ्यातला गोडवा नेहमीच तुझ्या अभिनयामध्ये सुद्धा उतरतो, आम्हाला तो खूप आवडतो. आणि आता तू आता रेडी होतेस तुझ्या मेकअप रूममध्ये, मी तुला असं असं नॉक नॉक डिस्टर्ब करायला आली आहे. <laughs> मला काय सांगशील तुझ्या आजच्या लुकविषयी, कसा करणार आहेस लुक आणि आजची साडीचा कलर खूप सुंदर आहे तुझ्या, सो काय सांगशील आजच्या विषयी?
हो. आता ॲक्च्युली आता तुम्ही बघताय थोडा अर्धाच लुक आहे माझा, मला अजून ऑर्नामेंट्स घालायचे आहेत. पण इथले सगळ्यांनीच म्हणजे जे कॉस्ट्युमपासून मेकअपपासून हेअरपासून सगळ्यांनी खूप छान प्रत्येकाकडे लक्ष दिलंय. आणि माझं हेअर डन आहे, मेकअप डन आहे, कॉस्ट्युम डन आहे, आता फक्त मी ज्वेलरीची वाट बघतीये. सो ओव्हरऑल सगळ्याच खूप गोड दिसणार आहेत आणि जो प्रोमो झालाय आपला मंगळागौरीचा त्यात सगळ्याच खूप गोड दिसल्यात. आणि अजून मी कोणाला पाहिलं नाहीये खाली जाऊन, तर सगळ्या जेव्हा रेडी होऊ तेव्हा एकत्र खाली जाऊन बघू. आणि कलरबद्दल जसं तू म्हणालीस साडीच्या, मी हा कलर माझ्या आयुष्यात कधी वापरत नाही, जान्हवी कधी वापरत नाही, पण तो असा जेव्हा मी परिधान केलाय तर आता मला छान वाटतंय की हाही कलर मला सूट करतो. <laughs>
येस, तुला सगळेच कलर सूट करतात, म्हणजे जानूला काहीही सूट करतं. पण मला माहिती आहे स्पेशली की तू अनेकदा डान्स परफॉर्मन्समध्ये मंगळागौर केलेली आहेस. खऱ्या आयुष्यातली मंगळागौर अजून झालेली नाही आहे, पण सोनी मराठीच्या सेटवर आज तू मंगळागौर खेळणार आहेस.
नाहीये.
सो याविषयीचा तुझा उत्साह कसा आहे आणि आज किती एक्सायटेड आहेस आणि आज काय वाटतंय?
एक्सायटेड खूप आहे, कारण एकतर हा महासंगम आहे, म्हणजे एरवी कधी आम्हाला म्हणजे Sony Marathi किंवा कुठलंही चॅनल म्हणा तर एकत्र भेटायला कधी वेळ मिळत नाही किंवा कोणाचं स्केड्यूल, कधी कोणाला सुट्टी असते नसते.
येस.
या निमित्ताने सगळ्या नायिका, सगळे आर्टिस्ट एकत्र भेटतो आणि एरवी कधी न होणारी भेट ही अशी या निमित्ताने होते. बरं, आम्हाला मजाही करायला मिळते. <laughs> आणि मंगळागौर सारखा जो एक छान सण आहे तो साजरा करणार आहोत आम्ही. तर मंगळागौर म्हटले की खेळ आले आणि बायकांना खेळ खेळायचं म्हटलं म्हणजे त्यांना आपण म्हटलं की तुम्ही खेळा की बायका अक्षरशः सुटतात सगळे.
तात.
आणि या अगोदर सुद्धा म्हणजे मी पूर्वी आपल्या इथे माहितीच आहे चिपळूणमध्ये आपण सगळे मंगळागौर असतेच साजरी करतो, पण टेलिव्हिजनवर मंगळागौर खेळण्याचा एक आनंद थोडा वेगळा आहे.
येस.
या अगोदर माझी म्हणजे मयुरीची मंगळागौर झाली होती, फक्त जेव्हा तिचं लग्न झालं नव्हतं, जस्ट इन्व्हाइट केलं होतं म्हणून राजवीरच्याच घरी झाली होती.
नव्हतं.
सो आणि आता ही महासंगम म्हणजे सगळ्या नायिकांसोबत मंगळागौर, मी खूप एक्सायटेड आहे.
<laughs>
माझं असं झालं मी कधी रेडी होते आणि कधी खाली जाऊन सगळ्यांना भेटते. मी अजून कोणाला भेटलेही नाहीये. <laughs>
तू भेटली नाहीयेस, पण मी तुला सांगते की सगळ्या जणी इतक्या छान दिसतात, म्हणजे स्वर्गातून अशा एक एक अप्सरा आज अवतरलेल्या आहेत.
हो
खूप छान दिसतात, सगळं खूप छान वातावरण आहे. मी खूप एक्सायटेड आहे तुला आज खूप दिवसांनी परफॉर्म करताना प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहण्यासाठी आणि खूप भारी वाटतंय.
हो. <laughs>
आणि I wish जशी मी आज तुझ्या इथे सेटवर मंगळागौरीला आले, I wish मी लवकरच तुझ्या खऱ्या आयुष्यात सुद्धा मंगळागौरीला येईन.
Oh my God.
आणि thank you so much and all the very best. आणि आता मी जाते, तुला तयार होण्यासाठी वेळ येते. Bye.
Oh, yes, you. Bye.